आजचा मिरचीचा ठेचा आहे ना तव्यावर रगडून केलाय. एक घास खाल्ला का जिभेला नुसती आगच लागली पाहिजे, पण तरी सुद्धा माणूस खायचा नाही थांबला पाहिजे. मग त्यासाठी काय करायचं माहिती का, सगळ्यात पहिले तर अशा मिरच्या घ्यायच्या, त्याचे देठ काढून घ्यायचे बरं का. आता मिरच्या जास्त तिखट पण नाहीत, मीडियम आहेत. लसूण घ्यायचा बरा सोलून, शेंगदाणे घ्यायचे त्याचबरोबर. सगळ्यात पहिलं तव्यावर शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि त्याला आहे ना मीडियम फ्लेमवर असं मस्त भाजून घ्यायचं डाग पडूस. शेंगदाणे भाजले का लगेच काढून घ्यायचे आणि त्याच तव्यावर आहे ना मिरच्या टाकून द्यायच्या. आता हे मिरच्याला आहे ना अर्धा मिनिटं असंच भाजायचं, नंतर त्याच्यावर तेल टाकायचं. तेल टाकल्याच्या नंतर मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या आणि मग आहे ना याच्यामध्ये लसूण टाकून द्यायचा. आता आहे ना ह्या लसणाला अर्धाच मिनिट याच्यामध्ये भाजायचं आणि शेंगदाणे टाकून द्यायचे. शेंगदाणे टाकल्याच्या नंतर आहे ना लगेच गॅस बंद करायचं, कारण की शेंगदाण्याला काही भाजायची गरज नाही आता, कारण पहिले पण भाजलेले आहेत आपण. थंड करून घ्यायचं थोडंसं, तव्याला खाली उतरून घ्यायचं आणि मीठ टाकायचं चवीपुरतं. आणि आपला पाणी प्यायचा जो तांब्या असतो ना त्याने ना त्याला चांगलं रगडून घ्यायचं. पूर्ण घरातल्याचा जेवढा राग आहे ना तेवढा याच्यावर काढून घ्यायचा. शेंगदाणे आणि लसूण आहे ना चांगलं बारीक झालं पाहिजे, त्याच्यामुळे ना हा चांगला रगडून घ्यायचा. रगडायचं झालं का सगळं तांब्याचं काढून घ्यायचं असं हाताने. आणि